आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नूतन विद्यालयातील शिक्षक लक्ष्मण वांगे यांचा सेवा गौरव. शेलू येथील नूतन विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक लक्ष्मण प्रभाकरराव वांगे यांचा सेवानिवृत्त निमित्त बुधवारी 31 जानेवारी रोजी सहपत्नीक सेवा गौरव करण्यात आला. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM लोया होते. चिटणीस प्राचार्य डॉक्टर विनायकराव कोठेकर, दत्तलाल पावडे, प्रभारी मुख्याध्यापक संतोष पाटील, के के देशपांडे, डी डी सोनेकर, अनिता वांगे यांची मंचावर प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सुरेश हिवाळे, माजी विद्यार्थी योगेश खंदारे, कोठेकर, पावडे यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. वांगे यांनी संस्थेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. प्रास्ताविक संतोष पाटील यांनी केले. सूत्रसंचालन विजेंद्र धापसे यांनी केले. संतोष मलसटवाड यांनी आभार मानले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.